चला आज आपण ना मी तुम्हाला झटपट अशी मुगाच्या डाळीची आमटी बनवून दाखवते. त्यासाठी आपण एक टोपामध्ये दोन चमच तेल टाकले. तेल थोडं गरम झालं की राई जिरे टाकायचे आणि थोडंसं इथे मी ठेचलेला लसूण घेतलाय. तर लसूण थोडासा याच्यामध्ये परतून द्यायचा. त्यानंतर चिमूटभर हिंग घेतले. आता आपण इथे एक मोठा कांदा काट बारीक असा कट करून घेतलाय. कांदा थोडासा आपल्याला गुलाबी करून घ्यायचा आहे. त्याच्यात मी एक हिरवी मिरची अशी बारीक कट करून घेतली. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, आता स्किप करा. थोडं कढीपत्ता टाकलाय. आता याच्यात आपण कांदा थोडासा गुलाबी झाला की एक टमाटर टाकूया. टमाटर पण आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचे. ते झटपट बनणारी आमटी आहे, टेस्टला खूप छान लागते. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण झटपट बनवू शकतो. आता थोडीशी ना तेलात कोथिंबीर पण टाकते, म्हणजे अजून चव छान लागते याची. कांदा टमाटा आपल्याला एक मिनिट परतून घ्यायचं छानपैकी असं तेलामध्ये. इथे खोबऱ्याचं पण तुम्ही वाटण टाकू शकता. तर मी काय साधं सिंपल बनवून दाखवले तुम्हाला. तर एक चम्मच आपण इथे मीठ टाकले. थोडंसं तिखट बनवते म्हणून दोन चम्मच टाकले लाल मिरची पावडर. आणि इथे खोबऱ्याचं आणि कांदा लसूणचं मी वाटण बनवलेलं आहे ते घेतलं एक मोठा चमचा. मसाला आहे आपला बनवून ठेवलेला. तर एक चम्मच हळद घ्यायची आणि हे सगळे मसाले आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचे. तर छानपैकी तेलामध्ये गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. एक मिनटं परतून झाल्यानंतर इथे मी एक वाटी डाळ ना भिजायला ठेवली होती, भिजून घेतलेली डाळ आहे, त्यामुळे आपण ना इथे डायरेक्ट टाकली. तुम्हाला जर डायरेक्ट न भिजवलेली बनवायची असेल तर डाळ शिजवून आधी घेऊ शकता, पण मी भिजून घेतली त्यामुळे मी डायरेक्ट टाकली. आणि झटपट पाच मिनिटाच्या आत डाळ लगेच गाळ होती, त्यामुळे मी डायरेक्टच टाकली. आता याच्यामध्ये आपल्याला शिजायसाठी पाणी टाकायचं आहे. आमटी कशी थोडी पातळ असते ना, तर आपण इथे दोन ग्लास एवढं पाणी टाकूया. मीठ आपण आधी टाकले तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ याच्यामध्ये ॲड करा. आणि याला छानपैकी अशी उकळी येऊन द्यायची आपल्याला. आता हे पहा, एक दोन मिनटं झाल्यानंतर याला छान उकळी आली बघा. आता आपण ना याला झाकून ठेवूया पाच मिनिटासाठी. फक्त पाच मिनिटात आपली आमटी तयार होईल. बघा पाच मिनिटं झाल्यात आणि आपली आमटी बघा डाळ एकदम गाळ झाली. तुम्हाला जर एवढी गाळ नसेल आवडत तर थोडीशी तुम्ही एक दोन मिनिटं आधीच गॅस बंद करा. एक बघा एकदम मस्त अशी डाळ आपली तयार झाली आमटी. आता गॅस बंद करूया आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. झटपट अशी आपली आमटी तयार झाली.
एक नंबर अशी लागते भाताबरोबर खायला. मला तर भाताबरोबर खूप आवडते. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.